तालुक्याचा बुलंद आवाज.
म्हसवड ते अक्कलकोट पायी दिंडीचे आज प्रस्थान. म्हसवड येथील दत्तभक्त स्वामीभक्त लखन लोखंडे व मित्र मंडळाच्या वतीनं आमदार जयकुमार गोरे यांना 50,000 मतांना विजयी झाल्याचे नवस बोललेले होते. या नवसाच्या पूर्ततेसाठी म्हसवड येथील स्वामीभक्त लखन लोखंडे व त्यांचे मित्रपरिवार यांच्या वतीनं नुकतेच म्हसवड ते अक्कलकोट पायी दिंडीचं आयोजन केलेलं होतं. या दिंडीचं प्रस्थान आज सकाळी झालेलं आहे. यावेळेला म्हसवड येथील भारत गॅस कंपनीचे मालक इंजिनियर सुनील पोरे, माजी नगराध्यक्ष विजय धट, पत्रकार विजय टाकणे, पत्रकार नागनाथ डोंबे व त्याचबरोबर म्हसवड येथील सिद्धनाथाचे पुजारी महेश गुरव व वासुदेव गुरव यांचेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या संभाजी लोखंडे, करण लोखंडे, याचबरोबर बापू लोखंडे, राजू लोखंडे इत्यादी कार्यकर्ते आणि दत्तभक्त या दिंडीमध्ये सहभागी झालेले असून ही दिंडी प्रस्थान करून अक्कलकोटकडे रवाना झालेली आहे.